नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि रोडगे बनवले आहेत. रेसिपी एकदम पारंपरिक आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. असं झणझणीत वांग्याचं भरीत आणि रोडगे हे तळी भरताना खंडोबाच्या नैवेद्यासाठी बनवलं जातं. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी सहा ते सात वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. जी आपण वांग्याची भाजी बनवताना जी वांगी वापरतो तीच वांगी इथे मी घेतली आहेत. तर आमच्या इथे ज्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं जातं त्याच पद्धतीने बनवलं आहे. तुम्ही भरतासाठी जे वांगं असतं ते सुद्धा घेऊ शकता किंवा जी हिरवी वांगी असतात ती सुद्धा घेतली तरी चालतील. तर वांग्याची देठं काढून वांग्याचे असे चार भाग करून घेतले आहेत. तर आता गॅसवर फ्राय पॅन ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं तापलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेली वांगी घालूयात. तर आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम he low to medium ठेवून वांगं छान फ्राय करून घ्यायचं आहे. असं वांगं फ्राय केल्याने वांगं जे आहे ते व्यवस्थित शिजतं आणि चवसुद्धा एकदम मस्त लागते, जी की तुम्ही कधीच विसरणार नाही. तर तोपर्यंत आपण कांद्याची पात चिरून घेऊयात. तर कांद्याची पात चिरत असताना पातीचे जे कांदे आहेत ते बारीक चिरून बाजूला करायचे. त्यानंतर पातसुद्धा एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तोपर्यंत वांगीसुद्धा छान फ्राय झालेली आहेत. थोडासा ब्राऊन रंग आला आहे तर काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. तर इथे वांगी फ्राय करून झाली आहेत, त्यासोबतच पातसुद्धा चिरून झालेली आहे. तर आता एक छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. तुम्हाला जर खूप जास्त तिखट आवडत नसेल तर मिरच्यांचे जे प्रमाण आहे ते तुम्ही कमीसुद्धा करू शकता. तर आता हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर आता फोडणी करूयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये दीड मोठे चमचे म्हणजे साधारणतः तेलाच्याच पळीने दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे. वांग्याचं भरीत बनवतोय तर तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल तापलं की आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी ही चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर आपण जो पातीचा कांदा चिरून बाजूला केला होता तोच कांदा यामध्ये घालायचा आहे. दुसरा एक्स्ट्रा कोणताही कांदा यामध्ये मी घातलेला नाही. तर कांदा जो आहे तो हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क रंग नाही येऊ द्यायचा.
तर बघू शकता कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जी मिरच्यांची पेस्ट करून घेतली होती ती घालूयात. मिरची जी आहे ती आपण न भाजता मिक्सरला वाटून घेतली होती, त्यामुळे तेलामध्ये मध्यम आचेवर दोन तीन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. कांदा आणि मिरचीची पेस्ट ही चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये चिरून घेतलेली कांद्याची पात घालूयात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. या स्टेपला मीठ घातल्याने पातीचा जो रंग आहे तो खूप जास्त बदलत नाही आणि पातसुद्धा व्यवस्थित शिजली जाते. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. तर साधारणतः मध्यम आचेवर तीन ते चार मिनटं पात शिजवून घेतलेली आहे. तर दुसरीकडे फ्राय करून घेतलेली वांगीसुद्धा स्मॅश करून घेतलेली आहेत. तर आता ही स्मॅश करून घेतलेली वांगी घालूयात. तर पुन्हा एकदा सगळं चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याची पात ही आपण शिजवून घेतली होती. आता आणखी दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेपला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. तर बघू शकता वांग्याच्या भरताला खूप मस्त असा रंग आलेला आहे आणि तेवढंच चवीलासुद्धा झणझणीत आणि चविष्ट लागतं. वांग्याचं भरीत झालेलं आहे. तर बाजरीचे रोडगे करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी हातावरच बसतील असे रोडगे तयार करून घेतले आहेत. तर रोडगे जे आहेत ते थोडेसे जाडच असतात, त्यामुळे मी थोडेसे जाडसरच ठेवले आहेत, किंवा तुम्ही छोट्या छोट्या भाकरी जरी बनवल्यात तरी चालेल. दोन्हीही बाजूने अलटीपलटी करून रोडगे हे चांगले भाजून घेतले आहेत. तर वांग्याचं भरीत त्यासोबत असे रोडगे दोन्हीही बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने या चंपाषष्ठीला तळी भरताना वांग्याचं भरीत बनवून बघा आणि आवडल्यास लाईकसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.